टीप नंबर एक, शाकाहारी लोकांनी सर्व प्रकारच्या डाळी आणि कडधान्य खावे. त्यातून भरपूर प्रमाणात प्रोटीन्स मिळतात, जसे की छोले, सोयाबीन, राजमा यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने आहेत. टीप नंबर दोन, आंघोळीनंतर किंवा तोंड धुतल्यानंतर चेहऱ्यावर जास्त टॉवेल घासल्याने तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेला हानी पोहोचू शकते. तर ही टीप आपल्या त्वचेच्या संरक्षणासाठी नक्कीच फॉलो करा. टीप नंबर तीन, उतार वयात हात पाय सुन्न पडण्याच्या समस्या होत असतील तर चमचाभर मधात एक चमचा लिंबू रस मिसळून सलग चाळीस दिवस पिल्याने आराम मिळतो. टीप नंबर चार, लठ्ठपणा आणि शरीराची चरबी कमी करायची असेल तर सकाळी उपाशी पोटी लिंबू पाणी किंवा चिंचेचे सरबत अवश्य प्यावे. तर वजन कमी करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स ट्राय करून पहा. टीप नंबर पाच, रोज सकाळी चमचाभर कारल्याचा रस रोज पिल्याने शरीरातील शुगर हळूहळू कमी होऊ लागते. परंतु लक्षात ठेवा, हा उपाय करताना अजिबात काहीही गोड खाऊ नये. तसेच कारल्याचा रस पिल्यानंतर किमान अर्धा एक तास तरी काहीही खाऊ नका. उपयुक्त टीप आवडत असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील अवश्य करा. टीप नंबर सहा, लायटर बिघडलं असेल किंवा ते बंद पडलं असेल तर एक ते दोन तास कडक उन्हामध्ये लायटर ठेवा. लायटर यामुळे पुन्हा चालू होईल. टीप नंबर सात, नेहमी काचेच्या बरणीमध्ये मीठ ठेवावे. स्टीलच्या किंवा धातूच्या भांड्यामध्ये मीठ ठेवल्यास त्याला लवकर छिद्रे पडतात. तर पावसाळ्यामध्ये मीठ ठेवताना तुम्ही ही खबरदारी नक्की घ्या. टीप नंबर आठ, लहान मुलांसाठी डाळ खिचडी बनवताना त्यात वरून पालक टाकावा आणि वरून मस्त तूप घालावे. यामुळे खिचडी छान पौष्टिक होते. उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक अवश्य करा. टीप नंबर नऊ, पावसाळ्यात कांदे भरपूर खराब होतात आणि त्याला नेहमी पेपरच्या खाली टाकून कांदे वरती ठेवावे व अधूनमधून त्याची साफसफाई करत राहावे. खराब एखादा कांदा वाटला तर तो लगेच बाजूला काढून टाकावा. तर कांदे टिकवण्यासाठी ही टीप ट्राय करा.
पावसाळ्यामध्ये कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर दहा, पावसाळ्यात काडेपेटीत तांदळाचे सात ते आठ दाणे टाकून ठेवावे. यामुळे काडेपेटी दमट होत नाहीत आणि त्या पावसाळ्यामध्ये सादळत देखील नाहीत. टीप नंबर अकरा, उडद पापडाच्या डब्यात मेथीचे दाणे टाका. यामुळे पापडाला बुरशी येणार नाही व ते खराब देखील होणार नाहीत. तर पावसाळ्यामध्ये देखील पापड व्यवस्थित राहण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर बारा, पावसाळ्यामध्ये तांदळाला कीड लागू नये यासाठी त्यात कडुलिंबाचा पाला टाकून ठेवावा किंवा तुम्ही तीन ते चार तमालपत्र देखील त्यामध्ये टाकू शकता. यामुळे तांदूळ पावसाळ्यामध्ये सुद्धा व्यवस्थित राहतील. टीप नंबर तेरा, बऱ्याच पदार्थात टाकण्यासाठी आपण हिरवी मिरची कापून त्यामध्ये घालत असतो किंवा हिरवी मिरची कट करत असतो. तर हिरवी मिरची कट केल्यानंतर आपल्या हाताची जळजळ होऊ नये यासाठी हिरव्या मिरच्या अगोदर कट करण्या अगोदर आपल्या हाताला खोबरेल तेल लावावे व नंतर मिरची कट करावी. यामुळे हाताची जळजळ अजिबात होणार नाही. टीप नंबर चौदा, पावभाजी बनवताना त्यामध्ये थोडेसे पनीर अवश्य टाकावे. यामुळे पावभाजीची भाजी खूप जास्त छान टेस्टी होईल. टीप नंबर पंधरा, शिळे भजे उरले असतील किंवा ते शिल्लक राहिले असतील तर अशावेळी ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे व ज्वारीचे पीठ घेऊन त्यामध्ये टाकून तिखट, मीठ, कांदा, कोथिंबीर टाकून त्याचे चविष्ट असे थालीपीठ बनवावे. तूप कडवताना त्यामध्ये तुळशीची पाने टाकावी. यामुळे तूप छान राहते व तुपाला छान सुगंध देखील येतो व तूप जास्त दिवस टिकून राहते. तर तूप जास्त दिवस टिकवण्यासाठी ही टीप फॉलो करा. मोड आलेल्या मटकीला वास येत असेल म्हणजे दुर्गंधी येत असेल तर तिला मीठ लावून चोळून धुतल्यास तिचा वास निघून जातो. आपण नेहमीच कांद्या टमॅटोची चटणी तर नेहमीच बनवत असतो. तर नेहमीच्याच कांद्या टमॅटोच्या चटणीमध्ये चीज किसून घातल्यास या चटणीची चव खूपच भन्नाट लागते आणि चटणीचा वेगळा एक प्रकारही तयार होतो. तर तेच तेच खाऊन कंटाळा असाल तर ही टीप ट्राय करून पहा. टीप नंबर पुढील, भात बनवताना तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवावा. यामुळे त्यावरील अपायकारक पावडर निघून जाते.
बऱ्याच वेळा आपण मिठाच्या डब्यात स्टीलचा चमचा ठेवतो आणि मिठामुळे चमच्याला गंज चढतो किंवा गंज येतो, म्हणून मिठाच्या डब्यात चुकूनसुद्धा स्टीलचा चमचा न ठेवता नेहमी मिठाच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये प्लास्टिकचा चमचा ठेवावा. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी महत्त्वाची पुढील टीप, भाजी किंवा भात यामध्ये जर आपल्याकडून चुकून मीठ जास्त पडले तर अशावेळी ते मीठ जास्त झाले असेल तर त्यामध्ये अखंड भरडी सुपारी टाकावी. ही सुपारी मीठ शोषून घेते. तर कोणत्याही पदार्थामध्ये जास्त मीठ पडले असेल तर ही टीप ट्राय करून पहा. गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, यामुळे इडली इडली पात्रातून पटापट निघतील. सँडविचसाठी हिरवी चटणी करताना त्यात बिया काढलेली ढोबळी मिरची आणि पालकाची पाने घातली तर कोथिंबीर कमी प्रमाणात लागते आणि चटणीचा रंग गडद हिरवा येतो. रोजची भाजी असो किंवा एखाद्या दिवशी स्पेशल भाजी बनवत असाल तर त्यावेळी ही टीप नक्कीच लक्षात ठेवा. कांदा परतण्यावर भाजीची चव अवलंबून असते. कांदा जास्त परतल्यास भाजीचा खमंगपणा येतो, पण कांदा जर कच्चा परतल्यास भाजी शिजल्यावरही कांद्याचा वास त्या भाजीला येतो. त्यामुळे कोणतीही भाजी बनवताना कांदा परतताना ही टीप लक्षात ठेवा. पुढील टीप, जर पावसाळ्यात जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये डास येत असतील तर अशावेळी त्यावर थोडीशी म्हणजेच तव्यावरती थोडीशी कॉफी पावडर टाकून त्याचं धूर करा, यामुळे डास येणार नाहीत. तर डास घालवण्यासाठी ही टीप फॉलो करा. जेवण करताना वरून कधीही मीठ अन्नपदार्थात टाकण्यास घेऊ नये, त्यामुळे रक्तदाब व ब्लड प्रेशर वाढतो. अत्यंत महत्त्वाची उपयुक्त टीप नंबर पुढील गृहिणींसाठी, चीज किसताना किसणीला थोडेसे तेल लावावे, यामुळे चीज किस किसणीला चिटकत नाही आणि आपले चीज छान किसले देखील जाते आणि आपला हात देखील चिकट होत नाही. तर आपली किसणी व हात चिकट न होण्यासाठी चीज किसताना ही टीप फॉलो करा. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणींच्या कामी येतील अशा अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप किंवा kitchentricks आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील अवश्य करा.